Mumbai ही केवळ आर्थिक राजधानीच नाही, तर तिच्या प्रत्येक वळणावर, गल्लीबोळात आणि रेल्वे स्थानकात एक इतिहास आणि एक कथा दडलेली आहे. अशाच एका वैशिष्ट्यपूर्ण स्थानकाची गोष्ट म्हणजे Kurla. खरं म्हणजे हे एक असं नाव आहे की जिथून रोज प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांच्या ओठावर आणि कानावर ते येत असतं. पण कदाचित त्यामागची खरी कहाणी फारच थोड्या लोकांना माहीत असेल. Kurla या शब्दाच्या उच्चारामध्येच एक खास मराठमोळा रस आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की या नावाचा संबंध खेकड्यांशी आहे? ऐकायला जरी गमतीशीर वाटत असलं तरी ही गोष्ट सत्य आहे. Kurla हे नाव मुळात खेकड्यांपासूनच आलं असल्याचं सांगितलं जातं. पण या स्थानकाला किंवा गावाला हे Kurla नाव कसं पडलं हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात डोकावावं लागेल. Kurla हे नाव मूळतः Kurlī या मराठी शब्दावरून पडलं आहे. Kurlī म्हणजे खेकडा. Mumbai च्या खाडी किनाऱ्यालगत असलेल्या या परिसरात पूर्वी मोठ्या प्रमाणात खेकडे सापडत. विशेष करून खारफुटीच्या जंगलामध्ये आणि दलदलीच्या भागामध्ये या खेकड्यांचा मुक्त वावर असायचा. पावसाळ्यात तर या परिसरात खेकड्यांची एवढी संख्या वाढायची की रस्त्यावर, पाणथळ जागावर, झाडांच्या भोवताली आणि अगदी घराच्या दारातसुद्धा खेकडे आढळून यायचे. त्यामुळे स्थानिक लोकांनी या भागाला Kurla हे नाव दिलं, जे कालांतराने अधिकृत झालं आणि हेच नाव पुढे रेल्वे स्थानकालाही दिलं गेलं. इतकंच नाही तर ब्रिटिश आणि पोर्तुगीज साम्राज्यामधल्या संघर्षामध्येही या भागाचं विशेष महत्त्व होतं. सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी गुजरातच्या सुलतान बहादूर शहाकडून बासेन या कराराद्वारे Kurla भाग ताब्यात घेतला. पंधराशे अठ्ठेचाळीसमध्ये Kurla हे पोर्तुगीज भारताच्या राज्यपालाने अँटोनियो पेसाओ यांना त्यांच्या लष्करी सेवेबद्दल बक्षीस म्हणून दिलेल्या सहा गावांपैकी एक होतं. Kurla हे एक मध्य रेल्वेच्या नेटवर्कमध्ये असलेलं महत्त्वाचं जंक्शन आहे. मध्य रेल्वेच्या हार्बर लाईन, मेन लाईन आणि विदर्भ एक्सप्रेस सारख्या लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी Kurla हे महत्त्वाचं ठिकाण आहे. दिवसाला लाखो प्रवासी इथून ये जा करत असतात. रेल्वे स्थानकाच्या रूपात असलेलं Kurla हे धावपळीचं आणि गजबजलेलं ठिकाण आहे. परंतु या रोजच्या धकाधकीच्या मागे एका खेकड्याच्या आठवणीने दिलेला वारसा देखील आहे. Kurla केवळ एक स्थानक नाही, तर ती एक बाजारपेठ आणि एक औद्योगिक केंद्र देखील आहे. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला Kurla हे एक महत्त्वाचं गिरणी केंद्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं होतं. इथं दोन प्रमुख कापसाच्या गिरण्या होत्या. त्यापैकी एक धरमशी पंजाबाई होती, जी Mumbai प्रेसिडेन्सीमधील सर्वात मोठी कापूस कातण्याची आणि विणण्याची गिरणी होती, ज्यामध्ये ब्याण्णव हजार चौऱ्याण्णव स्पिंडल आणि बाराशे ऐंशी यंत्रमाग होते. दुसरी Kurla स्पिनिंग आणि विणकाम गिरणी होती. त्या काळी Kurla गावाची लोकसंख्या नऊ हजार सातशे पंधरा होती. त्यापैकी जवळपास निम्मे लोक गिरण्यामध्ये काम करत होते, तर उर्वरित मच्छीमार, शेतकरी आणि मीठ उत्पादक होते. स्वस्त जमीन आणि पाणी, वीज यांची उपलब्धता यामुळे Kurla, घाटकोपर, विक्रोळी आणि भांडूप या पट्ट्यांचा झपाट्याने औद्योगिक विकास झाला. कुर्ल्यात झोपडपट्ट्यांपासून ते गगनचुंबी इमारतीपर्यंत सर्व काही पाहायला मिळतं. आज Kurla वेगाने बदलत आहे. मेट्रोचे प्रकल्प, नवीन प्रदेश, वसाहती आणि औद्योगिक वसाहती या सर्व या भागाला नव्या स्वरूपात घडवत आहे. हे परिवर्तन आवश्यक आहे, पण त्याचबरोबर त्या जुन्या खेकड्यांच्या कुर्ल्यालाही जपणं गरजेचं आहे. आज Kurla म्हटलं की सर्वांच्या डोळ्यासमोर याच गोष्टी येतात, त्या म्हणजे लोकल ट्रेन, गर्दी, गोंधळ आणि वाहतुकीचा गुंता. इतर रेल्वे स्थानकं, बस स्थानकं, मॉल्स, शॉपिंग मार्केट्स आणि रिअल इस्टेट यांचा विस्फोट झालेला आहे. खेकड्यांचा मागमूससुद्धा आता इथं उरलेला नाहीये, पण त्यांची आठवण मात्र या परिसराच्या नावात अजूनही जिवंत आहे.
काही ज्येष्ठ स्थानिक रहिवासी अजूनही सांगतात की पूर्वी इथं पावसाळ्यात घराच्या अंगणात खेकडे शिरायचे. शाळेत जाताना रस्त्यावर ते सहजपणे दिसायचे. हे शब्द त्या काळाची आठवण करून देतात, जेव्हा Kurla खरंच एकेकाळी खेकड्यांचं गाव होतं. खरं तर कुर्लासारखी नावं सामाजिक भाषाशास्त्राच्या दृष्टीने फार महत्त्वाची ठरतात. ती स्थानिक निसर्ग, प्राणी, भूगोल आणि संस्कृती यांचं प्रतीक असतात. वस्तुतः प्रत्येक जागेचा एक इतिहास असतो. कुर्ल्याचं विशेष म्हणजे त्याच्या नावामागं असलेले खेकडे. अनेकदा आपण स्थानांची नावं फक्त उच्चारतो, त्यामागचा इतिहास जाणून घेत नाहीत. पण कुर्लाची ही कथा आपल्याला शिकवते की शहराच्या नावामध्ये एक जिवंत इतिहास देखील लपलेला असतो, ज्याला जाणून घेणं हा आपल्या सांस्कृतिक जाणीवेचा भाग असायला हवा. शेवटी Kurla म्हणजे एक चालता बोलता इतिहास आहे. खेकड्यांपासून नाव मिळालेलं हे रेल्वे स्थानक आजही त्या निसर्गाशी आणि स्थानिक लोकजीवनाशी निगडीत आहे. Mumbai त दररोज लाखो लोक जेव्हा Kurla Station ओलांडतात तेव्हा त्यांना कदाचित हे माहितीही नसेल की ते खेकड्यांच्या किंवा निसर्गाच्या एका वारशावरून जात आहेत. पण ही गोष्ट समजल्यावर त्यांच्या मनात एक प्रश्न नक्की उभा राहील, तो म्हणजे आपण जिथून प्रवास करतोय तिथं पूर्वी कोण राहत होतं, त्या जागेचं नाव असं का पडलं? आणि हे जेव्हा त्यांना समजेल तेव्हा त्यांच्या हेही लक्षात येईल की Mumbai तील प्रत्येक रेल्वे स्टेशन केवळ प्रवासाचं स्थान नाही, तर त्यामागं ही कहाणी देखील लपलेली आहे. तर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या मराठी भाषेत ज्ञान मिळवत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.